आणि तुम्हाला संबोधित करतील युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे. दोन्ही हात उंचावून साहेबांचं आपण स्वागत करूयात.
जय महाराष्ट्र. मला माहिती आहे दुपारचं ऊन चढत चाललेलं आहे, तापमान वाढत चाललेलं आहे आणि राजकीय तापमान देखील गरम झालेलं आहे. आत्ता येताना जेवढे आपण इथे सगळे मला भेटायला, मला आशीर्वाद द्यायला जमलेले आहात, 2-3 ठिकाणी आम्हाला संजोगजींनी सांगितलं होतं की जरा थांबायला लागेल, स्वागत घ्यायची आहेत. पण ती स्वागत एवढी मोठी होती, एवढी गर्दी होती की जणू काय तिथे देखील आपली एक चौकसभा होते की काय, एवढं प्रेम आज मला पिंपरी आणि चिंचवडमध्ये दिसायला मिळतं. भीती नुसतं त्या जेसीबीची वाटते जेव्हा फुलं असतात त्याच्यात, तेव्हा तर गाडी मी थोडी पुढे न्यायचो कारण ते जेसीबीच उलटा होतो की काय बघायला लागतं. <laughs> खेकडे राजकारणात खूप असतात, पण हे प्रेमाचा जेसीबी आहे. नाही ऐकू नाही आलं. आज आनंद ह्या गोष्टीचा देखील आहे की जेवढे इथे पुरुष दिसत आहेत तेवढे महिला देखील दिसत आहेत मला, आणि ही शक्ती खूप महत्वाची असते, हे आशीर्वाद खूप महत्वाचे असतात. आपण सर्व एका जिद्दीने एकत्र आलेलो आहोत, एका ताकदीने एकत्र आलेलो आहोत. ना हातात आपल्या खोके आहेत. हे काय लिहिलं, EVM हटाव देश बचाव. मी म्हणीन पहिलं खोके सरकार हटाव आणि महाराष्ट्र बचाव. बसून घ्या दादा, बसून घ्या, बसा बसा, आपला मेसेज पोचला. पण आज एका वेगळ्या जिद्दीने आलो. ह्या गद्दारांसारखं आपण वेगळा कब्जा करून बसलेलो नाही आहोत खुर्चीवर. ह्या गद्दारांसारखे आपल्या हातात खोके नाही आहेत. ह्या गद्दारांसारखे आपल्या हातात, आपल्या हृदयात मस्ती नाही, आपल्या डोक्यात माज नाहीये. पण आपल्या प्रत्येकाच्या हृदयात जे प्रेम आहे ते प्रेमाचं बंधन आपल्याला एकत्र आणतं. आणि हे प्रेम नुसतं एकामेकांसाठी नाही तर आपल्या महाराष्ट्रासाठी जे प्रेम आहे ते प्रेम, ती भावना आपल्या सर्वांना एकत्र आणत आहे. आज आपण पाहत आहोत गेले 2 वर्ष एक अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं आहे. आणि अवकाळी सरकार जे होतं खरं तर चांगलं चाललेलं, आपलं जे महाविकास आघाडीचं सरकार होतं ते सरकार ह्यांनी गद्दारी करून बाजूला पाडलं आणि अवकाळी खोके सरकार आपल्या डोक्यावर बसवलं. नाही ऐकून आलं परत काय? बघा इथे प्रचाराची गरजच नाहीये.
हे ना पुढचं भाषण आपण दिलं पाहिजे. कपडे काय बदलायचे, हुडी काय घालायचे, तुम्हाला माहिती आहे सगळा काळ कसा होता तो. पण तुम्ही मला सांगा, जे भाजप प्रणित खोके सरकार बसलेलं आहे मिंदेंचं, दोन पक्ष फोडले, एक परिवार फोडला, खोके सरकार डोक्यावर बसवलं, एवढं सगळं केल्यानंतर खुर्च्या त्यांना मिळालेल्या आहेत, पण महाराष्ट्राला काही मिळालंय का? 2 वर्षामध्ये एक नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का? नाही आलाय. आता पण तळेगावला होतो, मागच्या वर्षी देखील आम्ही तिथेच एक मोर्चा काढला होता, मोठा मोर्चा निघाला होता आणि तो मोर्चा एवढ्यासाठीच काढला होता, आक्रोश मोर्चा होता, तरुणांचा मोर्चा होता, कारण जे वेदांता फॉक्सकॉन ही कंपनी आपण ऐकली असेल सगळ्यांनी, वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती लोकांनी ऐकले जरा हात वरती करून दाखवा. सगळ्यांनी ऐकलं ना, तळेगावमध्ये येणार होतं. जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धव साहेबांना सोबत देऊन शिवसेनेच्या सोबत उभे होती, अन्य मित्र पक्ष होते आपले, हे सगळेच लोक जेव्हा आपण सरकारमध्ये बसलो होतो, महाराष्ट्रासाठी आपण लढत होतो, झगडत होतो आणि सगळे एकत्र येऊन आपण महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करत होतो. उद्योग क्षेत्रातच बोलायचं तर कोविड काळ सुरू असताना देखील अर्थचक्र देशाचं बंद पडलं होतं, तरी देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण 2 की 3 मॅग्नेटिक महाराष्ट्र हे समिट घेतले आणि 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली. लाखो तरुण तरुणींना रोजगार निर्माण होतील अशी आपण पावलं उचलली होती. पण ज्या मिनिटाला सरकार पडलं त्या मिनिटाला सगळे उद्योग एका मागोमाग एक पाठवायला लागले. ते कुठे? बरोबर ना? मला तुम्ही सांगा, वेदांता फॉक्सकॉन पाठवलं कुठे? एअरबस टाटा पाठवलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं कुठे? बल्क ड्रग पार्क पाठवलं कुठे? फिल्मफेअर अवॉर्ड पाठवलं कुठे? मग आता वर्ल्ड कपची फायनल पाठवली कुठे? 40 गद्दार पळवले कुठे? कळलं आता सगळं का होतं हे? ह्या चोरांना, अलिबाबा आणि 40 चोरांना जे पळायचं होतं तरी सुरत निवडलं, सुरतेमध्ये जाऊन लपले आणि आता thank you बोलायला त्यांना, त्यांचे आभार मानायला प्रत्येक उद्योग जो आपल्या राज्यात येतोय तो गुजरातला पाठवला जातोय. हे दुर्दैव आहे आपल्या राज्याचं. मला वाटलं होतं की तुम्ही 2 पक्ष फोडले, एवढे हजारो कोटी वापरून ह्या चोरांना विकत घेतला, 40 चोरांना, त्याच्यातले खासदार काही इकडचे एक आहेत, लपत छपत कसे गेले तुम्हाला माहिती आहे सगळे. हे सगळे सुरतेला पळाले, गुवाहाटीला पळाले, गोव्याला पळाले, टेबलावर चढून नाचले देखील, पण त्यांची सुरत आता दाखवण्यासारखी राहिली नाहीये. इथे माथेवर त्यांच्या गद्दारीचा जो शिक्का बसलाय ना, तो जीवनभर त्यांचा शिक्का बसणार आहे.
पण आज दुर्दैव हेच आहे की जे मी सांगतोय, वेदांता फॉक्सकॉन जो आम्ही मोर्चा काढला होता तळेगावला, तुम्ही विचार करा एका वेदांता फॉक्सकॉनमुळे आपल्या राज्यात काय काय येऊ शकलं असतं. एका वेदांता फॉक्सकॉनमुळे 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात येत होती. 1.75 लाख कोटी एवढी गुंतवणूक, 1 लाख मुला मुलींना, तरुण तरुणींना, सुशिक्षित लोकांना जे आज बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला असता. पूर्ण आपल्या परिसरामध्ये किती चांगले अजून गोष्टी उभारू शकलो असतो आपण. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्या 1 लाख लोकांसोबत, म्हणजे तुम्ही विचार करा, वेदांता फॉक्सकॉन हा 1 लाख लोकांना रोजगार देणार होता. वेदांता सोबत 160 छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्री येणार होत्या. किती? 160. 50-70 हजार जॉब्स असेच निर्माण झाले असते. कुठे आपल्याला फिरायलाच नसतं लागलं. शिक्षणाचा दर्जा आहे, चला तुम्हाला मिळाला जॉब. तुम्हाला कुठची स्किल आहे, चला मिळाला जॉब. कुठे पुण्याच्या जवळ आहात, मिळाला जॉब. पिंपरीमधले आहात, मिळाला जॉब. पण आज दुर्दैव हे आहे की वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून गेल्यानंतर कुठे पाठवलं माहिती तुम्हाला? ढोलेरामध्ये. ढोलेरा नावाचं एक गाव आहे गुजरातमध्ये, तिथे पाठवलं गेलं. त्यांना सांगितलं महाराष्ट्र में मत जाओ, जाओ तो गुजरात में जाओ, ढोलेरा में जाओ. आणि ढोलेरामध्ये गेल्यानंतर त्यांनी जाऊन पाहिलं तिथे ना वीज आहे, ना पाणी आहे, ना रस्ते, ना काहीच काय. म्हणजे कुठे आपलं तळेगाव आणि कुठे ढोलेरा, तुम्ही विचार करा. ढोलेराला गेल्यानंतर मी त्यांना फोन केला. जे उद्योगपती होते ते 2-3 त्यांच्या आजूबाजूचे होते, त्यांना फोन केला मी. बोलो काय हो तुम्ही कशाला तिथे गेलात? तर सर आपको पता ना किसने बोला, भाजप ने हमें बोला गुजरात में लेके जाओ. ठीक आहे, मग पुढचं काय? जर महाराष्ट्रात तुम्ही असतात तर किती वर्षात तुम्ही तुमच्या उद्योगाला सुरुवात करू शकला असतात? ते बोलले आदित्यजी 2 वर्षात आम्ही आमचा उद्योग इथे सुरू केला असता. बोलो ठीक आहे, मग आता गुजरातला गेलात किती वर्ष तुम्हाला लागतील? ते बोलतात साहेब 7 ते 8 वर्ष कमीत कमी लागतील हा उद्योग इथे सुरू करायला, कारण इथे काहीच नाहीये. सुरू करायचं तर कुठून सुरू करायचं मला कळतच नाही, आम्ही हैराण आहोत कुठून सुरू करायचं. आणि मग 2-3 महिन्यापूर्वी, मला माहिती नाही तुम्ही वाचलं की नाही, पण जसं महाराष्ट्रातून उद्योग हा वेदांता फॉक्सकॉनचा गुजरातला गेला, 2 की 3 महिन्यापूर्वी फॉक्सकॉननी सांगितलं की गुजरातमध्ये आम्ही उद्योग हा सुरू करू शकत नाही, आम्ही या देशात येऊ इच्छित नाही, आम्ही हा उद्योग आमच्या हिंदुस्थानात आणणार नाही. नुकसान कोणाचं झालंय? कोण पडलं? लागलं नाही ना? ठीक आहे, बरेत का? ठीक आहे. नुकसान कोणाचं झालं तुम्ही मला सांगा. नुकसान आपलं झालंय? झालंय ना. नुकसान महाराष्ट्राचं झालंय? झालंय. पण अशाच बरोबर देशाचं नुकसान झालं, कारण वेदांता फॉक्सकॉन नुसतं महाराष्ट्राला नाही तर देशभरात 1 लाख रोजगार निर्माण करू शकला असता. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये असेल, आपल्या पुण्यात असेल, आपल्या तळेगावात असेल, आपल्या मुंबईत असेल, आपल्या नाशिकात असेल, आपल्या नागपूरमध्ये असेल, कोल्हापूरमध्ये असेल, देशभरातून तरुण तरुणी येत असतात, प्रत्येक महिन्यात येतात, कारण त्यांना वाटतं महाराष्ट्रात गेलं तर माझं स्वप्न पूर्ण होईल, महाराष्ट्रात गेलं तर मला रोजगार मिळेल, महाराष्ट्रात गेलं तर मला नोकरी मिळेल. पण आज 1 लाख लोक या रोजगारांपासून वंचित राहिले, दूर राहिले. का? तर वेदांता फॉक्सकॉनला वरतून सांगितलं गेलं, केंद्रातून सांगितलं गेलं, महाराष्ट्रात नाही तर गुजरातमध्ये जा. आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की इथे उद्योग सुरू होऊ शकत नाही, आम्हाला उद्योग बंद करायला लागेल आणि आता नुकसान हे देशाचं झालेलं आहे. एअरबस टाटा, जसं आपण हे वेदांता फॉक्सकॉन आपल्या महाराष्ट्रात तळेगावमध्ये आणणार होतो, एअरबस टाटाचा उद्योग आपण नागपूर जवळ मिहान इथे आणणार होतो, विदर्भात आणणार होतो, रोह्यामध्ये बल्क ड्रग पार्क आणणार होतो, छत्रपती संभाजीनगर इथे ऑरिक सिटी आणणार मध्ये आपण मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो. क्रिकेट फायनल ही वानखेडेतच झाली पाहिजे होती, बरोबर की नाही? वानखेडेत झाली असती तर जिंकलो असतो ना आपण. गुजरातला गेलं आणि जाऊ दे, हे मी बोलत नाही, तुम्ही सगळे समजून घेताय सगळं काय ऐकायचं ते. पण आज दुःख ह्याच गोष्टीचं आहे की आपले घटनाबाह्य मुख्यमंत्री जातात डॅवॉसला, मागच्या वर्षी पण गेले होते, जिथे जगातले सगळे उद्योगपती एकत्र येतात, जगातले सगळे देश एकत्र येतात, चर्चा करतात की अर्थचक्र कसं गेलं पाहिजे पुढे, अर्थकारण कसं पुढे गेलं पाहिजे, कृषीवर चर्चा होते, पाण्यावर चर्चा होते, सगळ्यांवर चर्चा होते. पण आपले मुख्यमंत्र्यांनी तिथे जाऊन केलं काय त्यांना पण माहिती नाही. त्यांना वाटलं होतं की तिथे जाऊन काहीतरी 2-3 खासदार विकत घेता येतील की काय, 2-3 लोक अजून विकत घेता येतील की काय. तिथे जाऊन त्यांनी असं असं जरा शर्ट बीट असं असं केलं, मग असं केलं, पुढे काय? 40 कोटी 40 खोके 28 तासात त्यांनी खर्च केलेत मागच्या वर्षी. किती? 40 कोटी. तुम्ही मला सांगा, तुम्ही पण सुट्टीला जाता ना इथे तिथे गेलात कधी? लोणावळ्याला गेलात, महाबळेश्वरला गेलात, अगदी परदेशी जरी गेलात तरी एका दिवसात तुम्ही 40 कोटी उडवू शकाल का कोणी? खर्च त्यांनी 40 कोटीचा केलेला आहे. MIDC ला विचारा, त्यांनी 35 कोटीचा अधिकृत खर्च दाखवलेला आहे, पण माझा दावा हाच आहे की 40 कोटी त्यांनी खर्च केला, 40 कोटीच्या खालती खर्च नाही केला. तेच मी सांगतोय तुम्हाला. पण या 40 कोटी खर्च केल्यानंतर, 40 कोटी खर्च केल्यानंतर मला तुम्ही सांगा, आपल्या महाराष्ट्रात मागच्या वर्षात एक सुद्धा नवा रोजगार उपलब्ध झालाय का? आलाय? तुम्ही ऐकलंय? मोठे मोठे करार झाले, पण त्या कराराचं पुढे काही झालं नाही, कारण ते जे करार केले होते ते सगळे खोटे करार केले होते. जसं जनतेला ह्यांच्याकडून खोटी आश्वासनं मिळतात तसे खोटे करार हे डॅवॉसला जाऊन करून आले, पण एक सुद्धा महाराष्ट्राला उपयोगी असं काही या महाराष्ट्रात त्यांनी आणलं नाही. या वर्षी देखील गेले, 16 ते 18 जानेवारी गेले, परत 2 दिवस तसंच 24-28 तास जाऊन आले. खर्च तरी तसाच अमाप केलेला आहे. कारण तुम्हाला सांगतो, तिथे यावेळी जाताना त्यांनी जी मंडळी सोबत नेली होती, 4-5 दलाल सोबत नेले होते, 5-6 राजकीय लोक नेले होते, पण महाराष्ट्राच्या कामाचे लोक एक सुद्धा नेले होते. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, तिथे जाऊन ज्या लोकांना भेटले त्या लोकांना ते पुण्यात पण भेटू शकत होते, त्या लोकांना ते नागपुरात पण भेटू शकत होते, त्या लोकांना ते मुंबईत पण भेटू शकत होते. पण या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना बर्फात जाऊन खेळायचं होतं, म्हणून तो खर्च आपल्या डोक्यावर मारून गेलेले आहेत. तो खर्च तुम्ही आणि आम्ही आपल्या पैशातून देतो, करदात्याच्या पैशातून देतो.
पण आज तिथे गेल्यानंतर जे चर्चा करायला पाहिजे, जी मला चर्चा करायला संधी मिळाली, मी साधा एक मंत्री होतो, मुख्यमंत्री पण नव्हतो, पण ज्या काँग्रेस सेंटरमध्ये आज जाऊन 3 वेळा बोलायची संधी मला मिळाली, ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्री एकदा सुद्धा गेले नाहीत. ना कृषीवर चर्चा केली तिथे, ना पाण्यावर केली, ना नागरीकरण शहरीकरणावर केली, ना ग्राम विकासवर केली. जाऊन नुसतं करार सही करून आलेले आहेत आणि इथे मोठे मोठे होर्डिंग आणि बॅनरवर खर्च करायला लागलेले आहेत. पण जसं उद्योग क्षेत्र कोलमडलेलं आहे तसं कृषी क्षेत्र देखील कोलमडलेलं आहेच. आपण पाहत असाल शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, शेतमालाला भाव मिळत नाहीये. आज तुम्ही बांधावर जा, शेतकऱ्यांशी बोला, ते त्यांना विचारलं तर तुम्हाला पुढची पिढी तुमची आहे ती शेतीत याविषयी वाटते का, तर मला सगळे उत्तर देतात नाही. एक दोन लोकांना वाटतं की पुढची पिढीने शेतीत यावी, नाही तर सगळे बोलतात नाही आम्ही नोकऱ्यांसाठी शहरांमध्ये पाठवू. पण आज शहरांचे काय हाल चाललेले आहेत आपण आठवा. उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, जे वचन सांगितलं होतं, वचन दिलं होतं शेतकरी बांधवांना की आमचं सरकार आलं तर 2 लाखापर्यंत कर्ज मी माफ करू, कर्ज मुक्त करू. ते केलं तरी करून दाखवलं. म्हणजे एका बाजूला उद्धव साहेबांचं सरकार, आपण पाहता MIDC मध्ये मोठे मोठे उद्योग आणत होतो, छोटे उद्योगांना देखील आपण प्राधान्य देत होतो, वेगळा सपोर्ट देत होतो. तसंच कृषी क्षेत्रात देखील कुठेही कधी अवकाळी पाऊस झाला, कधी गारपीट झाली तरी पण आपण जाऊन मदत द्यायचो, मदतीचा चेक द्यायचो आणि तो रितसर चेक किंवा त्यांच्या खात्यात ते पैसे यायचे. 2 रुपयाचे चेक घेऊन फोटो नाही काढायचो आपण तिथे जाऊन. पण आज कृषी क्षेत्र कोलमडलंय, उद्योग क्षेत्र कोलमडलेलं आहे, शहरांचे हाल वाढत चाललेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये 2-2 वर्ष प्रशासक बसवलेले आहेत. कधी TDRचा घोटाळा होतो, मला वाटतं इथे पण झालाय संजोगजी, आपणच सांगत होतात मोठा TDR घोटाळा इथे झालेला आहे. TDRचा घोटाळा असेल, कोविड काळातला घोटाळा असेल, रस्त्याचे घोटाळे असतील, कचऱ्याचा घोटाळा आहे, प्रत्येक ठिकाणी घोटाळा घोटाळा घोटाळाच होत चाललेला आहे. ह्या प्रशासकांना देखील मी सांगत आहे, लक्षात घ्या, हे वर्ष 2024 हे आमचं वर्ष आहे, आम्ही सरकार बसवत आहोत. तुम्ही घोटाळे करत असाल करा, निश्चितपणे करा. या सरकारमध्ये घोटाळे चालत असतील कारण तुमचे मालक जे बसलेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, ते चोरी करूनच बसलेले आहेत, ते पक्ष चोर आहेत, ते बाप चोर आहेत. पण आमचं जेव्हा सरकार येईल ना तेव्हा ज्या ज्या मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्री जरी असले तरी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी घोटाळे केलेत, माझ्या जनतेचे पैसे खाल्लेले आहेत, त्यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही आम्ही. जेलमध्ये बसून पैसे मोजायला लावू आणि पुन्हा एकदा सरकारच्या तिजोरीत द्यायला लावू. कारण आमचं सरकार आहे ते खरं हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आमचं हिंदुत्व हे स्पष्ट आहे. आमच्या हिंदुत्वामध्ये एकच ओळ फार महत्वाची आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए पर वचन न जाए.
जी जी वचनं देतो ती पूर्ण करणं गरजेची असतात. जसं मी सांगितलं, उद्धव साहेबांचं पहिलं वचन होतं की कर्जमुक्ती करू, ती करून दाखवली. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, प्रत्येक शेतकरी बांधवाला सांगितलं होतं, जर तुम्हाला कधी वाटलं की तुमच्या परिवारासारखं कोणी नाहीये तर माझा भाऊ म्हणून तुम्ही मला समजा. तसंच मंत्रालयात उद्धव साहेब जेव्हा असायचे, मुख्यमंत्री म्हणून बसले होते, प्रत्येक बांधावरच्या शेतकऱ्याला वाटायचं की माझा भाऊ हा मुख्यमंत्री आहे, कुटुंब प्रमुख हा मुख्यमंत्री आहे. आपल्याला आठवत असेल, कोविड काळात असेल किंवा अन्य काळात असेल, महिलांचा सन्मान हा सर्वोच्च असायला पाहिजे, सर्वप्रथम असायला पाहिजे. आजचं मंत्रिमंडळ बघा, जे कोणी शिवीगाळ महिलांना करत असतात, महिलांवर अत्याचार करतात, सगळे आरोप घेऊन बसलेले आहेत त्या मंत्रिमंडळात, पण मुख्यमंत्र्यांना हिंमत नाहीये त्या माणसाला सांगायला गेट आउट म्हणून सांगायची. आज आपलं राज्य चाललंय कुठे? जसं मी सांगतोय की हे दोन सगळे म्हणजे शेतकरी त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत, महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, तरुण फिरतोय सगळीकडे, बेरोजगार म्हणून फिरतोय, सुशिक्षित आहे पण नोकऱ्या हातात नाही आहेत. मग शेवटचा पर्याय आपल्याला राहतो तरी काय? सरकारमध्ये नोकर भरतीचा. मग मोठी मोठी रांगा लागतात, कधी आरोग्य सेवेत भरती असेल, कधी पोलीस भरती असेल, कधी तलाठीची भरती असेल. परवाकडचाच एक घाणेरडा प्रकार जो झालेला आहे, तलाठी भरतीचा जो प्रकार झालेला आहे, मार्क मिळायला पाहिजे होते किती? जास्तीत जास्ती 200, मिळालेत किती? 225. म्हणजे प्रकार असाच झाला ना की जे मुख्यमंत्र्यांना एक खातं सांभाळता येत नाही त्यांना मुख्यमंत्री बनवलं आणि मग चालू. हे कसं सरकार चालतंय? आज दुर्दैव हेच आहे की जे बिचारी मुलं आंदोलनाला बसतात, परीक्षा एक तर द्यायला, ते सगळं झाल्यानंतर परीक्षा द्यायला मिळतं, त्याच्यात घोटाळा होतो, घपला होतो, पेपर फोडला जातो, पेपर फुटला जातो. मी आज ते घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना इथून विनंती करत आहे, किंबहुना सांगत आहे, चला हिंमत असेल ना एक तरी निर्णय हा महाराष्ट्रासाठी घ्या की जसं राजस्थानमध्ये, जसं उत्तराखंडमध्ये आहे, तसं जो कोणी पेपर फोडेल त्याला जन्मठेप झालीच पाहिजे, हा निर्णय आज घ्या. कमीत कमी 10 कोटीचा दंड लावा, फाशी दिली तरी चालेल, पण जो व्यक्ती, जो माणूस माझ्या तरुण तरुणींचे आयुष्य बर्बाद करत आहे त्याला फासावर चढवलं तरी चालेल, पण तो परत सुटता कामा नाही. परवाकडेच मी ऐकत होतो की एक व्यक्ती अशी आहे ज्यांनी 3दा पेपर फोडलेले आहेत, 3दा पेपरला बसलेला आहे, कारण अटक होते जामीन होते, अटक होते जामीन होते, परत पेपर फोडतो. जाणार कुठे ही सगळे मुलं? म्हणजे आपण शेतकरी म्हणून आपलं काही चांगलं चाललेलं नाहीये. नोकरी पाहिजे तर आपल्याला प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरी मिळत नाही, नवीन उद्योगधंदा आपल्या राज्यात येत नाही, नोकर भरतीमध्ये सगळं काही आपण उन्हा तानात पाहतोय, आपण भूक ताण सगळी विसरून कधी फिजिकल एक्झाम देतो, कधी रिटन एक्झाम देतो, हे सगळं करून जेव्हा तुम्ही अधिकारी बनता, आज दुर्दैव ह्या राज्याचं असं झालेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये बदली पोस्टिंगसाठी देखील हे गद्दार 40 चोर हे तुम्हाला पैसे मागत आहेत, बोली लावली जात आहे. SP बनायचं, DSP बनायचं, CP बनायचं, MC बनायचं, AMC बनायचं, ह्याला बोली लावली जाते.
तुम्ही अधिकाऱ्यांकडून पैसे मागताय, जनतेचे पैसे ओरबाडताय, महाराष्ट्राला लुटताय आणि हे सगळं करून सगळे उद्योगधंदे जे आहेत ते गुजरातला पाठवतायत. गुजरातला सगळं जाण्याची माझं दुःख नाहीये, प्रत्येक राज्यात जे काही त्यांच्या हक्काचं ते गेलंच पाहिजे ही माझी भूमिका असते. आसामला आसामचं मिळालं पाहिजे, मणिपूरला मणिपूरचं मिळालं पाहिजे, केरळात जे येणार आहे ते केरळाला जायला पाहिजे. पण जे माझ्या महाराष्ट्रात 100% येणार होतं तो घास आमच्या हातातला खेचून ते जेव्हा गुजरातला देतो ना, तिथे मला राग येतो. आज जो काही आपण महाराष्ट्र म्हणून अन्याय सहन करत आलेलो आहे, कुठे ना कुठे थांबलाच पाहिजे, हा निर्धार आपण आता केला पाहिजे. गेले 2 वर्ष आपण पाहतोय ह्या गद्दार सरकारमध्ये एकतर आपण पाहत आलेला आहोत, संविधानाला ह्यांनी बाजूला ठेवलेलं आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे, आपल्या देशाला लिहून दिलेलं संविधान आहे. आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत ना, संविधान आपण सगळे मानतो ना. मंत्री म्हणून आपण असाल, आमदार म्हणून असाल, आपण संविधानाची शपथ घेतो, तसा हा देश संविधानाप्रमाणे चालतो. पण जे राहुल नार्वेकर अध्यक्ष आहेत ट्रायब्युनल म्हणून त्यांनी जो निर्णय दिलेला आहे, निकाल दिलेला आहे, तो डॉक्टर आंबेडकरांचा नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाही, तर भाजपचं संविधान पाळणारा निकाल आहे. ही धोक्याची घंटा, ही धोक्याची घंटा लक्षात घ्या. आज न्याय जो आम्ही मागत आहोत, महान्याय, महानिष्ठा, निष्ठा ही आपली महाराष्ट्रासाठी, निष्ठा ही देशासाठी, देशाच्या संविधानासाठी, देशाच्या कायद्यासाठी, देश चालवणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी, देशातल्या लोकांसाठी ही निष्ठा असायला पाहिजे. ही निष्ठा आपल्याला एकत्र आणते. पण न्याय, आपण अन्याय किती सहन करणार आहे, तर न्याय मागण्याची वेळ आलेली आहे. किती अन्याय सहन करायचा आपण? जे काही आपल्या राज्यात चांगलं चाललेलं महाविकास आघाडी म्हणून सुवर्ण काळ आपण जो महाराष्ट्रासाठी आणत होतो, तुम्ही पहा कोविडच्या काळात देखील आपल्या धारावी मॉडेलचं असेल, मुंबई मॉडेलचं असेल, महाराष्ट्र मॉडेलचं असेल, उद्धव साहेबांचं असेल, कौतुक नुसतं राज्यात नाही, नुसतं देशात नाही, तर जगभरात जे होत होतं तसं कौतुक उत्तर प्रदेशचं झालं होतं, नव्हतं झालं. सुरतचं झालं होतं, नव्हतं झालं. अहमदाबादचं झालं होतं, नव्हतं झालं. कारण तिथे आकडे लपवले जात होते. पण आपण पूर्णपणे आपला विश्वास हा डॉक्टरवर ठेवलेला, पोलिसांवर ठेवलेला, नर्सेसवर ठेवलेला, आशा वर्कर्सवर ठेवलेला, अंगणवाडी सेविकांवर ठेवलेला, कारण ह्या सगळा जो वर्ग आहे तो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आपल्या आता समाजामध्ये. पण दुर्दैव असं आहे की ज्या आता आम्ही तळेगावमधून आलो तिथे देखील जनरल मोटर्सचे कामगार जवळपास 1 वर्ष झालं साखळी उपोषणाला बसलेले आहेत, पण सरकारमधलं कोणी त्यांच्याकडे गेलेलं नाहीये. सरकार नसताना हे सगळे गेले, सांगितलं की बिलकुल आम्ही तुम्हाला अमुक देऊ, तमुक देऊ, 2 दिवसात तुम्हाला जॉब्स देऊ. आता हुंडाई मोटर्स बरोबर तिथे करार झालेला आहे, त्या हुंडाई मोटर्समध्ये ह्या जनरल मोटर्सच्या कामगारांना तिथे घेतलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. तसंच मी पाहत होतो कोल्हापूरमध्ये मला निवेदन मिळालं, अंगणवाडीच्या ज्या सगळ्या आपल्या महिला आहेत त्यांना देखील आश्वासन मिळालं होतं की आम्ही तुमचं सगळं वेतन वाढवून देऊ. आश्वासन मिळालं, 3 महिने झाले, शासन निर्णय नाही निघालाय. आशा वर्कर्स आहेत त्यांचे देखील प्रश्न आहेत. उद्धव साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे, आझाद मैदानाला जाऊन सांगितलेलं आहे, आपलं सरकार येणार म्हणजे येणार आणि तुमच्या मागण्या आपण मार्गी लावणार म्हणजे लावणारच.
तसंच ओल्ड पेन्शन, जुनी पेन्शन योजना आहे, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. नागपूरला उद्धव साहेबांनी सांगितलेला आहे. हे आता फसवी योजना ह्या खोके सरकारने दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी फसवतात. दहीहंडी मंडळापासून तुम्ही कोणी असाल तुम्हाला फसवल्याशिवाय हे राहत नाहीत, असं हे खोके सरकार, मिंदे सरकार आहे. पण उद्धव साहेबांचं जे सरकार पुन्हा एकदा येणार, आपलं सरकार जे पुन्हा एकदा येणार, महाविकास आघाडीचं सरकार जे पुन्हा एकदा येणार आहे, ह्या सगळ्या मान्य जुन्या पेन्शनच्या असतील, आशा वर्करच्या असतील, अंगणवाडी सेविकाच्या असतील, आपण पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज हे वचन तुम्हाला मी द्यायला आलेलो आहे. कारण जे मी सांगितलं आपलं हिंदुत्व आहे ते सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे. आपलं हिंदुत्व पुन्हा एकदा मी सांगतो, प्राण जाय पर वचन न जाय, हे आपलं हिंदुत्व आहे, स्पष्ट हिंदुत्व आहे. आपल्या हिंदुत्वामध्ये हे जे काही आज चाललं ना की धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करायचे, जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करायचे, हे असलं आपलं हिंदुत्व नाही, ते भाजपचं आहे. आपलं हिंदुत्व वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व हेच आहे की तुम्ही कोणी असाल, जात पात धर्म न बघता समाजकारण, समाजसेवा हे आमचं हिंदुत्व आहे. सगळ्यांना सोबत घेऊन आमचं हिंदुत्व पुढे चालणार आहे. आहे ना, त्यावेळी आपल्याला आठवत असेल आपलं सरकार असताना उस्मानाबादचं नाव केलं, औरंगाबादचं नाव आपण छत्रपती संभाजीनगर केलं, पण दंगली होऊ दिले नाहीत, कारण सगळ्यांना आपण सोबत घेतला, तो निर्णय घेतला. ह्यालाच आपण हिंदुत्व आपण बोलत असतो. आपलं हिंदुत्व हे सगळ्यांना हिंदुत्व पुढे घेऊन चालणार आहे. मग प्रत्येक महिलेचा सन्मान करणारं हिंदुत्व आहे. पण भाजपचं हिंदुत्व बघा कसं आहे. बिल्किस बानोवर जो रेप झाला, त्या रेपिस्टना जन्मठेप झालेली, त्यांना जेलमधून बाहेर काढलं आणि हार घातले गेले, त्यांचं स्वागत केलं गेलं. हे आपलं हिंदुत्व असं नाहीये. जो कोणी रेप करतो त्याला फासावर चढवा, ती महिला भले कोणी कुठच्याही जातीतली असेल, धर्माची असेल, महिलांचा सन्मान झालाच पाहिजे, हे आपलं हिंदुत्व आहे. आज आपण बघतोय की प्रत्येक समाज एक प्रयत्न राजकारणी लोकांकडून होतोय की समाजात जास्तीत जास्त विभागणी कशी होईल, विखुरला कसं जाईल. आपला मराठा समाज आहे तो आंदोलन करतोय आरक्षणासाठी, धनगर समाज आहे, ओबीसी समाज आहे, प्रत्येकाला वाटतं की आरक्षण मिळालं पाहिजे आणि मिळालंच पाहिजे. त्यांच्या हक्काचं, दुसऱ्याच्या कोणाच्या हक्काचं न घेता त्यांना आपण हक्क त्यांचे मिळवलेच पाहिजेत, हे आपलं हिंदुत्व आहे. पण आपलं हिंदुत्व हे देखील आहे की हृदयात राम आणि हाताला काम. कारण आरक्षण मिळाल्यानंतर हाताला काम तर पाहिजे, आरक्षण मिळाल्यानंतर समाजात नोकऱ्या तरी पाहिजेत, रोजगार मिळाला पाहिजे. हृदयात राम आहे, नक्की आहे, पण तिथे जसं आपण दर्शन घेतो, तिथे त्या मंदिराला अयोध्येला जसं जाणार आहोत आपण, तसं आपल्या इकडे प्रत्येकाचं घर चालवणं जर देखील मंदिर पाहिजे आणि ते मंदिर म्हणजे आपलं रोजगार असतं, ते आपण निर्माण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही सगळी भावना घेऊन पुढे जात असताना, हा निर्धार करून पुढे घेऊन जात असताना मला तुमच्याकडून एकच पाहिजे की आता आपण अन्याय सहन करायचा नाही, आता ह्यांच्या भूलथापांना आपण बळी पडायचं नाही. हे प्रयत्न पूर्ण करणार आहेत. पुढच्या 2 महिन्यामध्ये लोकसभा निवडणुका असतील, कदाचित विधानसभेच्या देखील निवडणुका लागतील, की आपण समाजामध्ये विखुरले जाणार आहोत. जाणार आहोत का?
जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडणं लावतील, आपण भांडणार आहोत का? जाती जातीमध्ये विभागणी करणार, तुम्ही विभागले जाणार आहात का? धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करणार, आपण भांडणार आहोत का? कारण जर आपण भांडलो तर खोके सरकार पुन्हा एकदा डोक्यावर बसेल आणि अहमदाबादमधून चालायला लागेल. पण जर आपण एकत्र आलो, जर आपण महाराष्ट्र म्हणून जात पात धर्म सगळ्या बाजूला ठेवून महाराष्ट्र धर्म म्हणून एकत्र आलो, तर कितीही मोठा दिल्लीश्वर असू दे, कितीही मोठी महाशक्ती असू दे, महाराष्ट्र त्याला आडवं केल्याशिवाय राहणार नाही. ही शपथ शिवरायांच्या चरणी घेऊन आपण पुढे निघूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.